मराठा समाजाला आरक्षण मिळावे याकरिता Manoj Jarange Patil यांची जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी ते मुंबई अशी पदयात्रा होणार आहे. ही पदयात्रा पिंपरी चिंचवड शहरातूनही जाणार आहे. बुधवार दिनांक चोवीस जानेवारीला पिंपरी चिंचवड शहरात ही पदयात्रा येणार असून त्यानिमित्ताने शहरातील मराठा क्रांती मोर्चाकडून पदयात्रेचे नियोजन करण्यात आले आहे. ही पदयात्रा बुधवारी सकाळी सांगवी फाटा येथे येणार आहे. तिथून पुढे रक्षक चौक, जगताप डेअरी, काळेवाडी फाटा, डांगे चौक, चाफेकर चौक, चिंचवडगाव येथे पदयात्रा येणार आहे. तिथून चिंचवड स्टेशन, खंडोबा मंदिर, आकुर्डी, निगडी भक्तिशक्ती समूह शिल्प, तळेगाव मार्गे ही पदयात्रा लोणावळा येथे मुक्कामी जाणार आहे, अशी माहिती मराठी क्रांती मोर्चाच्या वतीने देण्यात आली.
मराठा आरक्षणाच्या संदर्भात Manoj Jarange Patil उद्यापासून मुंबईला पायी दौरा सुरू करत आहेत. त्यांचा तेवीस तारखेला संध्याकाळी खराडी या ठिकाणी मुक्काम होणार आहे आणि चोवीस तारखेला त्यांचं आगमन पिंपरी चिंचवड शहरामध्ये होणार आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये दुपारी बारा वाजेपर्यंत ते पायी चालणार आहे आणि त्यानंतर ते गाड्यांच्या माध्यमातून पुढचा दौरा पूर्ण करणार आहेत. साधारणतः खराडीमधनं निघाल्यानंतर सांगवी, काळेवाडी फाटा, डांगे चौक, डांगे चौकातून चिंचवडगाव, चिंचवडगावातून चिंचवड स्टेशन, चिंचवड स्टेशनहून आकुर्डी, आकुर्डीनंतर निगडी अशा प्रकारचा दौरा पिंपरी चिंचवड शहरातला त्यांचा होणार आहे. सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून सर्व आमचे कार्यकर्ते आम्ही स्वयंसेवक म्हणून त्यामध्ये काम करणार आहोत. पिंपरी चिंचवड शहरामध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भात सकल मराठा समाज आणि क्रांती मोर्चाच्या माध्यमातून जवळपास पंधरा ते वीस ठिकाणी उपोषणं झालेले आहेत. त्या विभागातले सगळे कार्यकर्ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने जेवणाची सोय, बिस्किट चे पुडे वाटप, बिसलरी वाटप अशा प्रकारचा उपक्रम स्टॉल ते त्या ठिकाणी लावणार आहेत आणि वाटप देखील ते करणार आहेत. तर अशा प्रकारचा हा पिंपरी चिंचवड शहरातला दौरा असणार आहे. ते आल्यानंतर डांगे चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि शहराच्या निरोप देत असताना भक्तिशक्ती या ठिकाणी असणारा जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जे समूह शिल्प आहे त्या ठिकाणी अभिवादन करून पुढचं ते मार्ग क्रमण करतील. पुढे गेल्यानंतर भिवरोड असेल, वडगाव वडगाव तळेगाव असेल, वडगाव असेल, कामशेत असेल, लोणावळा असेल, तिथपर्यंत आमच्या शहर आपल्या शहरातले कार्यकर्ते त्यांच्या समवेत जातील. काही कार्यकर्ते मुंबईकडे प्रयाण करतील, काही कार्यकर्ते परत येतील आणि पुन्हा एकदा मुंबईला या आंदोलनामध्ये सहभागी होतील. अशा प्रकारचा कार्यक्रम पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने ठरलेला आहे.
या पदयात्रेत किती मराठा समाजाचे नागरिक सहभागी होतील असा अंदाज आहे?
या संपूर्ण मनोज जरांगे पाटलांच्या या दौऱ्यामध्ये पिंपरी चिंचवड शहरातील हजारो नव्हे तर लाखो मराठा बांधव त्यांच्या स्वागतासाठी, त्यांच्या या दौऱ्यामध्ये सामील होण्यासाठी येतील अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे. पिंपरी चिंचवड शहरातील सकल मराठा समाज आणि क्रांती मोर्चाचे सर्व कार्यकर्त्यांना आमची नम्रतेची विनंती आहे की हा मराठा आरक्षणाच्या दृष्टीने अखेरच्या टप्प्यातला अंतिम लढा म्हटलं तर वावगं ठरणार नाही, अशा प्रकारचा हा लढा आहे. हा यशस्वी व्हावा यासाठी सर्वच गरीब मराठा जे आहेत ते आतुरतेने वाट पाहतायत आणि ते यशस्वी होण्याकरता पिंपरी चिंचवड शहरातील तमाम सर्व सकल मराठा समाज आणि क्रांती मोर्चाच्या सर्व कार्यकर्त्यांनी यामध्ये उत्स्फूर्तपणे स्वयंस्फूर्तीने मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवावा. आपल्या आपल्या विभागामध्ये त्यांच्या स्वागताचे बॅनर, फ्लॅग्स लावावेत. त्या ठिकाणी त्यांच्या खाण्याची, पाण्या पी पाणी पिण्याची व्यवस्था करावी, स्वयंस्फूर्तीने करावी, ज्याने त्यांनी आपापल्या पद्धतीने ह्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावेत अशा प्रकारची विनंती मी सर्व कार्यकर्त्यांना करतो. केवळ सकल मराठा समाजच नाही तर इतर समाजाचे जे आमचे बांधव आहेत त्यामध्ये मुस्लिम समाज असेल, एस सी समाज असेल, एस टी समाज असेल, या सगळ्या समाज घटकातील लोकांनी क्रांती मोर्चा असतील किंवा सकल मराठा समाजाची जी जी आंदोलनं झालेली आहेत त्यामध्ये त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मराठा समाजाला, सकल मराठा समाजाच्या आंदोलनाला यशस्वी करण्याकरता खूप मोठा सहभाग नोंदवलेला आहे. आमची त्यांनाही विनंती आहे की आपणही आपले बांधव म्हणून यामध्ये आपलं जे काही योगदान असेल ते देण्याचा प्रयत्न.
मराठा क्रांती मोर्चा पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने आणि सकल मराठा समाजाच्या वतीने अनेक बैठका पिंपरी चिंचवड शहरामध्ये विविध ठिकाणी चालू आहेत. त्यातली एक प्रमुख बैठक गेल्या गुरुवारी दुपारी बारा वाजता चिंचवड या ठिकाणी घेण्यात आली. त्या ठिकाणी बहुसंख्य मोठ्या संख्येनं मराठा बांधव क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते उपस्थित होते. त्यामध्ये असं ठरवण्यात आलं की पिंपरी चिंचवड शहरामध्ये सांगवी फाट्यापासून औंधमार्गे मनोज जरांगे पाटील व त्यांच्याबरोबर असलेले सर्व आंदोलक ते आगमन होणार आहे त्यांचं, तर त्यांचं मोठ्या प्रमाणात स्वागत करायचं आहे. स्वागत करत असताना की त्यांना जेवणाची व्यवस्था झाली पाहिजे, त्यांना पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे. काही ठिकाणी त्यांना चहाची व्यवस्था झाली पाहिजे. एखाद्याला अचानक काय आरोग्याचे प्रश्न निर्माण झाले तर त्यांना आरोग्याचे काही कॅम्प लावण्यात येणार आहेत. खाजगी डॉक्टर्स आणि काय नगरपालिके महानगरपालिकेला पण आपण विनंती केलेली आहे, त्यांनी पण फिरतं पथक ॲम्ब्युलन्स देण्याचं मान्य केलेलं आहे. पाणी पुरवठ्याचे त्यांचं पण विभाग व्यवस्था करणार आहे. आणि मोठ्या प्रमाणात विविध ठिकाणी शहरातील विविध संघटना मंडळं, जसं आपण वारीला मदत करतो वारकऱ्यांना, तशाच पद्धतीचं ही एक मराठा आरक्षणाची वारीच आहे असं समजून सर्व बांधव समाज सामाजिक भेदभाव न करता सर्व समाजाचे बांधव मंडळ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहात मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्याबरोबरच्या आंदोलकांचं स्वागत करणार आहे. त्यांना कुठल्याही प्रकारची कमतरता येणार नाही अशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाचे आपले मिटिंग झालेले आहेत, महानगरपालिकेच्या आयुक्तांनाही भेटलेलो आहोत आणि सर्वांनी या ठिकाणी व्यवस्थित आपल्या शहरातून ही पदयात्रा पार पडावी यासाठी आपापल्या परीनं सहकार्य करण्याचं कबूल केलेलं आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.